shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील शुक्ल पक्ष chaturthi तिथी ही शुक्रवारी आहे, अर्थात तीन जानेवारीला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा शुभ सण साजरा केला जाईल. vinayak chaturthi हा गणपतीला समर्पित सण आहे. खर मासामध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे म्हटले जाते. vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे किंवा आपल्या जीवनातील संकट दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध व वद्य पक्षात chaturthi तिथीला गणपतीची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच नवीन वर्षातील पहिल्या विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत नसतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी किंवा व्यवस व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जलाभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही मोदकाचे लाडू दाखवले तरीही चालणार आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही आपल्या मुलांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा, जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील किंवा त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर प्रत्येक आईने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तसेच तुमची मुलं शिक्षणाकरता किंवा नोकरी व्यवसायाकरता घराच्या बाहेर असतील, बाहेरगावी राहत असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एकशे आठ हिरव्या मुगांचे दाणे हे लागणार आहेत. जे हिरवे मूग आपण घेणार आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घेऊन घ्यायचे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग लागणार, त्याचबरोबर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा हा लागणार आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, तसेच दोन वेगवेगळे हिरव्या रंगाचे दोन कपडेसुद्धा तुम्हाला घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे.
आता आपल्याला जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि जे आपण एकशे आठ हिरवे मूग घेतलेले आहेत त्याच्यातला एक ता हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे तो हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा हिरव्या मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तो त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे ते मुगाचे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर आपण जे एकशे आठ हिरवे मूग ठेवलेले आहेत त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची आणि ही पोटली जी आपल्याला तिथेच गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मनातली म आपल्या मुलांची एखादी कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. आता काही वेळाकरता ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली तिकडनं आपल्याला उचलायची आणि जिथे आपली मुलं झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ही एक पोटली तयार करून घ्यायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला दोन वेगवेगळ्या पोटल्या ह्या तयार करायच्या आणि त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायच्या आहेत. आता तुमची मुलं जर नोकरी किंवा व्यवसायानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला काय करायचं, याचप्रमाणे एकशे आठ हिरव्या मुगाची जी आहे ती पोटली तुम्हाला तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्यासमोर संपूर्ण रात्रभर आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर मुलांच्या उशाखालची जी पोटली ती आपल्याला उचलायची आणि आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या मनातली इच्छा बोलून की आपली मुलांची एखादी काही समस्या असेल ती आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आणि ही जी पोटली आपण एकशे आठ हिरव्या मुगांची घेऊन गेलेले आहेत ती गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आणि आपल्या मुलांच्या मनातल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्याकरता तसेच त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने गणेश तत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, अडचणी, दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.